शिकार करून खाणारा राम. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. बोलतो ते खरं बोलत असतो मी.
बार बार हिंदू धर्म, हिंदू समाज का मजाक उड़ाओ,
राम मांसाहारी होता असं म्हणत जितेंद्र आव्हाडांनी श्रीरामाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यानंतर देशभरात त्यांच्या वक्तव्याचे आता पडसाद पडताना दिसतायत. भाजप नेते ram kadam यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. राम कदमांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शिवाय आव्हाडांना अटक करण्याची मागणीही राम कदमांनी केली आहे. मुंबईतल्या घाटकोपर परिसरात भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत. पोलीस स्टेशन परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी आव्हाडांविरोधात आंदोलन सुरू केलंय. पुतळा जाळण्याचाही प्रयत्न केलाय. यावेळी ram kadam म्हणाले की कुठल्याही मंदिरात मांसाहार चालतो का? प्रसाद म्हणून कुठे मांसाहार चढवला जातो का? जर देवतांना मांसाहार प्रिय असता तर मांसाहार प्रसादात दिला असता. घरी साधी पूजा जरी असली तरी मांसाहार करणारं घर त्या दिवशी शाकाहार करतं. चार मित्र मंदिरात जात असतील आणि एकाने मांसाहार केला असेल तर तो थांबतो देवळाबाहेर. हे जितेंद्र आव्हाडांना चांगलं माहितीये. तरी देखील हिंदूंच्या भावना दुखवायच्या आणि कोणाच्या तरी दुसऱ्यांच्या भावना खुश करायच्या यासाठी हे पेटी पॉलिटिक्स आहे असं ram kadam म्हणाले.
बार बार हिंदू धर्म का मजाक उड़ाओ और इस कारण मजाक उड़ाओ कि हिंदू धर्म सहिष्णु है. क्या हो गया इन्हें? शरद पवार की चुप्पी, दूसरी ओर उद्धव ठाकरे की चुप्पी. खैर उद्धव ठाकरे तो अब वो पुराना वाला रहा ही नहीं उनका कोई. मातोश्री दो बन गया, अब तीन कब बनेगा उसकी उनको पड़ी है. परिवार को कैसे राजनीति में सेट करे उस बात की उनको पड़ी है.
पर इस तरह के स्टेटमेंट बार बार दिए जाते हैं जितेंद्र आव्हाड की तरफ से, हिंदू धर्म का अपमान किया जाता है लगातार लगातार. कुछ महीने पहले भी उन्होंने इस तरह के स्टेटमेंट दिए थे राम मंदिर हिंदुत्व को लेके, हनुमान जयंती को लेके, क्या कहेंगे?
उनकी ये मोडस ऑपरेंडी है, ये सोची समझी उनकी राजनीति है, उनका ये षड्यंत्र है, उनकी ओछी राजनीति करने का तरीका है. बार बार हिंदू धर्म, हिंदू समाज का मजाक उड़ाओ, उनकी भावनाओं को आहत करो और वह आहत करते समय किसी एक संप्रदाय को खुश करो.
हा देशभरातील रामभक्त, साधू संत, महंत यांचा आक्रोश आहे. हा घमंडी आघाडीच्या विरोधातला आक्रोश आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी हे मिळून हे सारं करत आहेत असा आरोपही राम कदमांनी केलाय. श्रीरामभक्तांच्या भावना दुखावण्याची त्यांची मानसिकता आहे, मात्र मतं गोळा करण्यासाठी ते हिंदू धर्माची चेष्टा करू शकत नाहीत. राम मंदिर बांधलं गेलं आहे ही वस्तुस्थिती घमंडी आघाडीला पटलेली नाही अशीही टीका ram kadam यांनी केली आहे. या सगळ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.